नमस्कार, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत. मी आज तुम्हाला गावरान पद्धतीने काळं सुकं चिकन आणि काळा चिकनचा रस्सा एकदम सोप्या पद्धतीने कसा करायचा ते दाखवणार आहे. चला करूया. अर्धा किलो हे चिकन घेतलं, तीन वेळा पाण्याने चांगलं धुवून घेतलं. यामध्ये सुकं चिकन आणि रस्सा करणार आहोत. एक बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता पातेलं गॅसवर ठेवून घेतलं, एक पळी तेल घातलं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये हा बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा आपल्याला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा असा तेलामध्ये तळून घेतला की मग ही चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर अशी फोडणीमध्ये घातली की आपली जो चिकनचा रस्सा असतो एकदम छान चवदार असा छान तयार होतो आणि जे आपलं आळणी मिठाचं पाणी असतं ते सुद्धा छान चवदार असं छान तयार होतं. एक चमचा हळद घालायची. हळद घातल्यावर परत थोडंसं असं मी तेलामध्ये परतून घेतलं आणि आता आपण चिकन घालून घेऊ. तोपर्यंत मी दुसऱ्या गॅसवर पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि हे आपल्याला तळापासून चांगलं हलवून घ्यायचं आहे. आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. मी मोठं मीठ घातलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मीठ घाला. आता मीठ घातल्यानंतर परत हे चांगलं बघा मी हलवून घेतलं आणि यावर ताट झाकून आपण पाच मिनटं असं ठेवून देणार आहोत. आणि थोड्या वेळाने ताट काढून आपण बघायचं आहे. बघा, मिठामुळे आपल्या ह्या चिकनला पाणी सुटलेलं आहे आणि परत हे तळापासून आपल्याला चांगलं असं हलवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपलं पाणी पण बघा दुसऱ्या गॅसवर गरम झालेलं आहे आणि हे गरम पाणी यामध्ये आपण घालून घेणार आहोत. चिकन शिजल एवढं यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. अंदाजे मी दोन तांबे पाणी यामध्ये घातलं आणि परत हे चांगलं तळापासून हलवून घेतलं. आता हे चिकन आपण पंधरा मिनटं शिजवून घेणार आहोत. गरम पाणी घातल्यामुळे बघा आपल्या ह्या चिकनच्या रश्श्याला लगेच उकळी आलेली आहे आणि थोडंसं असं ताट झाकून आपण हे चिकन पंधरा मिनटं शिजवून घेऊ. तोपर्यंत आपण मसाला तयार करू. अर्धी वाटी सुकं खोबरं असं बारीक चिरून घेतलं, लसूण, आले, कोथिंबीर आणि एक मोठा कांदा चिरून घेतला. आता आपण मसाला भाजूया. आता तव्यामध्ये आधी खोबरं आपण भाजून घेऊ. खोबरं काळं होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे आपला जो चिकनचा रस्सा असतो, चिकनची सुकी भाजी असते ती काळपट रंगाची अशी छान तयार होते आणि चवीलासुद्धा काळं सुकं चिकन रस्सा छान लागतो. एवढं असं खोबरं बघा मी चांगलं असं काळं होईपर्यंत भाजून घेतलं. आता हे खोबरं आपण काढून घेऊ.
आता कांदा पण असा काळा होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा खोबरं असं काळं भाजून घेतलं की आपले जो चिकनचा रस्सा भाजी असते ती काळी छान तयार होते. आता कांदा पण असा चांगला काळा होईपर्यंत भाजून घ्यायचा. गावाला चुलीमध्ये असाच कांदा आरामध्ये भाजून घेतात, आपण असा तव्यामध्ये भाजून घेऊया. आता कांदा पण भाजून झाला, मसाले आपले गार झालेले आहेत आणि खोबरं आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलं. कांदा घालून घेतला, लसूण, आले, कोथिंबीर आधी मी पाणी न टाकता वाटून घेतलं आणि परत थोडंसं पाणी टाकून हे बघा एवढा असा मसाला मी बारीक वाटून घेतलेला आहे. आता वीस मिनटं झालेली आहेत आणि आता आपण चिकन शिजलं आहे का ते बघूया. आपलं चिकन बघा एकदम मऊ असं वीस मिनटात छान शिजलं आहे. गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये एक पळी तेल घातलं आणि हा सगळा मसाला या तेलामध्ये आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. सारखं असं हलवत राहायचं आहे, त्यामुळे आपला मसाला सगळ्या बाजूनी चांगला भाजला जातो आणि खाली करपत नाही. आता ह्या खोबऱ्यामधलं सगळं पाणी आटेपर्यंत बघा हा मसाला मी असा भाजून घेतला. आता यामध्ये मी घरगुती दोन चमचे काळं तिखट घातलं. तुम्हाला जे मसाले आवडेल ते तुम्ही यामध्ये घाला आणि परत मसाला घातल्यानंतर हे सगळं आपल्याला चांगलं मिसळून घ्यायचं आहे. आता हा मसाला मिसळून झाला की यावर ताट झाकून एक चांगली वाफ काढून घ्यायची, म्हणजे मसाला पण आपला चांगला भाजला जातो आणि तेल पण सुटतं. थोड्या वेळाने ताट काढून बघायचं आहे. तुम्ही बघा बाजूनी तेल सुटलेलं आहे आणि मसाला आपला चांगला भाजला आहे आणि आपल्या मसाल्याचा रंग पण बघा बदलला आहे. आणि आता या रश्श्यामधलं मी चिकन काढून घेतलेलं आहे आणि आता आधी आपण रस्सा करूया. जो आपण मसाला भाजून घेतला आहे त्यामधला अर्धा मसाला यामध्ये घालून घ्यायचा. तुम्हाला रस्सा किती पातळ घट्ट पाहिजे आहे तेवढा मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे. रस्स्याला आपण पाच मिनटं एक चांगली उकळी काढून घेणार आहोत. उकळल्यानंतर बघा आपल्या ह्या चिकनच्या रस्स्याला रंग किती काळपट असा आलेला आहे. कांदा खोबरं चांगलं भाजल्यामुळे झणझणीत काळा चिकनचा रस्सा तयार झालेला आहे आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता आपण सुकं चिकन करूया. मी गॅस चालू केला आहे आणि ह्या मसाल्यामध्ये जे आपण चिकन काढून ठेवलेलं आहे ते घालून घेणार आहोत आणि हे चिकन या मसाल्यामध्ये आपल्याला चांगलं मिसळून घ्यायचं आहे. चिकन मसाला एकजीव होईल असं चांगलं मिसळून घेतलं. तुम्हाला चिकन कोरडं वाटत असेल तर जो आपण चिकनचा रस्सा केलेला आहे तो एक ते दोन पळी यामध्ये घालायचा, म्हणजे आपली रसरशीत अशी सुकी भाजी तयार होते.
आणि परत रस्सा घातल्यावर असं चांगलं हलवून घेतलं. तुम्हाला वाटलं तर अजून रसरशीत रस सुकं चिकन पाहिजे आहे तर थोडंसं अजून रस्सा तुम्ही घालू शकता. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि कोथिंबीर घातल्यावर परत थोडंसं हलवून घेतलं आणि ताट झाकून एक दोन मिनटं याला आपण एक वाफ काढून घेऊया. थोड्या वेळाने ताट काढून बघूया. बघा, बाजूनी तेल सुटलेलं आहे आणि झणझणीत आपलं काळं सुकण तयार झालेलं आहे. बघा, मस्त रसरशीत असं सुकं चिकन आपलं. अर्धा किलो चिकनमध्ये आपला चिकनचा रस्सा पण तयार होतो आणि सुकं चिकन पण तयार होतं. आणि परत थोडीशी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. गावरान पद्धतीने हे काळं सुकं चिकन आणि झणझणीत चिकनचा रस्सा तुम्ही या पद्धतीने एकदा करून बघा. बऱ्याच जणांना सुकं चिकन आवडतं ते सुकं चिकन खातील आणि ज्यांना फक्त रस्सा आवडतो ते रस्सा खातील. अशा दोन रेसिपी एकाच ह्याच्यामध्ये तयार होतात. तुम्हाला ह्या दोन रेसिपी कशा वाटल्या कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.